जय महाराष्ट्र मित्रांनो. वाघवाडीकरांची शान, मोठ्या लक्षाचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असल्यामुळं आज मालकाच्या जीवापाड प्रेमामुळं आणि मेहनतीमुळं रोमन आणि सरदार आज hindkesari झालं बघा. गरीबाघरचा साज आज hindkesari झाला. पुसेगावच्या मैदानात जेव्हा hindkesari जोडीला एक नंबर दिला तेव्हा नाचायला 10 ते 12 लोकच होती. पण तीच जर मोठी गाडी फायनलला असती तर तिच्या मागं खूप जण असतात बरं का. पण गरीबा घरच्या बैलांमागं कोण नसतं, फक्त गरीब गाडा मालकच समजू शकतो. मालक मी रोमन बोलतोय, मालक मी रोमन बोलतोय, कारण मी तुमच्या डोळ्यात आनंद अश्रू पाहिलं आणि मला देखील वाटलं की माझ्या मालकासाठी मी करून दाखवलं, पुसेगाव hindkesari होऊन दाखवलं. माझ्या मालकासाठी मी करून दाखवलं, पुसेगाव hindkesari होऊन दाखवलं. तुमच्या नावातच जसं वाघ आहे तसाच हा देखील रोमन वाघ आहे. तुमच्या नावातच जसा वाघ आहे तसाच हा देखील रोमन वाघ आहे. माझ्या सोबतचा पण वाघच आहे बरं का. त्याचं नाव सरदार. ज्या ड्रायव्हरनं वाघवाडीकरांचं नाव मोठं केलं तोच तो वाघवाडीकरांचा सरदार. अरे आपल्या hindkesari बारीक ड्रायव्हरचं पण देखील आभार मानलं पाहिजे, बारीक ड्रायव्हरचं देखील आभार मानलं पाहिजे. आमचा ड्रायव्हर लय गरीब आहे, इमानदारीचं यश त्याला आज मिळालं. आज देखील तो ओरिजिनल hindkesari झाला. आमच्या मालकासाठी मी पळत असतो, आमच्या मालकासाठी मी पळत असतो, मालकाच्या नावासाठी मी पळत असतो. रोमन बैलाचं वैशिष्ट्य सांगावं म्हटलं तर जसा अंधार पडायला लागल तसा रोमन गोळीगत सुटतो. कशी बंदुकीतली गोळी आणि रोमनचा स्पीड एकच म्हणा. अरे या रोमनला आणि सरदारला बकासूरमुळं माझं स्वप्न पूर्ण झालं आणि आज आम्ही hindkesari झालो. बकासुर बैलगाडी क्षेत्रातला देव उगाच म्हणत नाहीत त्याला. अरे अखंड भारतभर नाही, अखंड महाराष्ट्रभर नाही, तर अखंड जगभर नाव ज्या बैलाचं घेतलं जातं आणि तो बैल काळजात असतो सगळ्यांच्या, त्याचं नाव म्हणजे बकासुर. बकासुर आणि घोटच्या सर्जाचं आभार मानतो हा सरदार आणि रोमन. आज घोटचा सर्जा आणि बकासुर एक नंबर तासाव होते फायनलला वर का, आणि आमची 2 नंबर तासाव गाडी. आता बकासुर कडनं म्हटल्यावर आमच्या मालकाला पण खात्री होती की आज बकासुर कडन आहे म्हटल्यावर 2 ते 3 नंबर आपला फिक्सच आहे. पण योगायोग म्हणावं की सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद आज एक नंबरचा मान आम्हाला मिळाला. धन्य आहे बकासुर प्रेमींचं.
खरंच बकासुर म्हटलं की बैलगाडी क्षेत्रातला देव उगच म्हणत नाहीत त्याला. बकासुर म्हटलं की बैलगाडी क्षेत्रातला देवच आहे. इतिहासात नोंद असणारा हा बकासुर आणि आमची देखील इतिहासात नोंद असणार आहे बरं का. खरंच मानलं या वाघांना.